महत्त्वाची बातमी. नवरात्रौत्सवाच्या पार्श्वभूमीवर वणी पोलिसांचा रूट मार्च. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाचे आवाहन. आगामी नवरात्रोत्सव शांततेत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी वणी पोलिसांनी आज शहरातून रूट मार्च काढला. हा रूट मार्च उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुरेश दळवे आणि पोलीस निरीक्षक श्री गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. रूट मार्च सकाळी 11 वाजता टिळक चौकातून सुरू झाला. खाती चौक, गांधी चौक, सुभाषचंद्र बोस चौक, टागोर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अशा प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत दुपारी 12 वाजता टिळक चौकात परत येऊन पोलीस स्टेशनमध्ये समाप्त झाला. या रूट मार्चचा उद्देश नवरात्र उत्सवादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखणे हा असून वणी पोलीस नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सदैव सज्ज असल्याचे अधोरेखित झाले. नागरिकांनी शांतता व सुरक्षिततेसाठी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन वणी पोलीस प्रशासनाने केले आहे. या पथ संचालनामध्ये वाहतूक शाखा, पोलीस विभागातील अधिकारी तसेच पोलीस अंमलदार, होमगार्डचे जवान, एसएफचे पोलीस अंमलदार अशा भक्कम बंदोबस्तासह काढण्यात आला.